आरंभ एका नव्या पर्वाचा येथील युवा नेते युवा उद्योजक खडकवासला भाजपा सरचिटणीस बापूसाहेब पोकळे यांचा वाढदिवस उत्साहामध्ये साजरा करण्यात आला त्यांच्या निवासस्थानी कार्यकर्त्यांसह मान्यवरांनी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी मोठी गर्दी केली अत्यंत उत्साहात हा वाढदिवस साजरा करताना नागरिकांनी पुढील वाटचालीसाठी बापूसाहेब पोकळे यांना शुभेच्छा दिल्या बापूसाहेब पोकळे तू मागे बडो हम तुम्हारे साथ आहे जनतेच्या मनातील नगरसेवक हक्काचा नेता यासारख्या विविध स्तुतीसुमनाने त्यांच्या कार्याचा सन्मान यावेळी नागरिकांनी केला बापूसाहेब पोकळे यांना वाढदिवसानिमित्त केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ मंत्री चंद्रकांत दादा पाटील पुणे शहर भाजपा अध्यक्ष धीरजजी खाटे आमदार भीमराव अण्णा तापकेर यांच्यासह सर्वपक्षीय नेत्यांनी व कार्यकर्त्यांनी शुभेच्छा दिल्या आगामी महानगरपालिकांमध्ये बापूसाहेब पोकळे हे नगरसेवकपदी रुजू होतील असा विश्वास उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केला यावेळी वाढदिवसाच्या निमित्त बोलताना बापूसाहेब पोकळे यांनी प्रामाणिक काम विकासावर ठाम या ध्येयावर वाटचाल करणार असल्याचे सांगितले गेली सात आठ वर्षापासून जनतेचे प्रश्न सोडवताना एक गोष्ट माझ्या निदर्शनास आली की जनतेसाठी प्रश्न सोडवायचे असेल तर सक्षम लोकप्रतिनिधींची गरज आहे धायरी भागातील प्रलंबित कामासाठी मी आमदार भीमरावांना तापकीर पुणे महानगरपालिका यांच्याकडे कायमस्वरूपी पाठपुरावा करणार आहे आगामी काळामध्येही आपण या जोमाने जनतेच्या सेवेत असणारे आहोत असा विश्वास त्यांनी वाढदिवसाच्या निमित्ताने व्यक्त केला त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी सावरकर ज्येष्ठ नागरिक संघ व विश्व हिंदू परिषद सदस्य अखिल कोकण राष्ट्रीय सेवक संघातील सदस्य सदस्य भारतीय जनता पार्टी पदाधिकारी भक्ती योग साधना शुभेच्छा व इतर सर्व ज्येष्ठ नातेवाईक मित्रमंडळी यांनी शुभेच्छा दिल्या जनतेचे सेवक म्हणजे बापूसाहेब साहेब पोकळे आणि आमचा पूर्णता इच्छा नाही तर देवावर विश्वास ठेवून आम्ही बापूला निवडून आणणार बापू आमच्या मनातले नगरसेवक आणि सर्वांच्या शाखेनी जनसेवक बापूकडे आम्ही विनंती करणार आहे असं जनमतामध्ये राहून हक्काने आम्हाला त्यांच्याकडे कधी काय काम पडलं तर त्यांनी हक्काने तो आम्हाला वेळ द्यावा की आम्ही कधीही त्यांना फोन केला आणि बापू तसं वेळ देतात बापू म्हणजे शब्द बापू म्हणजे वेळ आणि बापू म्हणजे विश्वास असं हे बापूच हे वाक्य आहे आणि त्यांना वाढदिवसाचे आम्ही मनपूर्वक आमच्या सर्व परिवारातर्फे संघ विष्णू पर्यटन जे परिवारातले त्यांच्यातर्फे हार्दिक शुभेच्छा देतो सर्वप्रथम मी बापूंना आपलं धावपळीच्या जीवनामध्ये आपलं आरोग्य त्याच्यानंतर सामाजिक जी बांधील की त्याच्यामध्ये काम करत पूर्ण होऊ त्यांच्याकडनं आणि जीवनातील जे ध्येय आहे मग ते ध्येय आध्यात्मिक असो किंवा आपल्या भौतिक संसारात असो सगळ्या जबाबदाऱ्यातनं ते पार पडावे अशी त्यांना मी शुभेच्छा देतो आणि आमच्या सदैव शुभेच्छा त्यांच्या सोबत आहेत बाबूंचा स्वभाव एकदम शांत आहे आणि जो जे काही आम्ही एखादी गोष्ट सांगितलं होत असेल तर हो, हो बोलतात नसेल तर नाही बोलतो हा जो परफेक्ट स्वभाव आहे हा सगळ्यांना पडतो त्याच्यामुळे आम्ही त्यांच्याशी जोडला गेलेलो तर आमच्या सदैव शुभेच्छा त्यांच्या सोबत आहेत जय श्रीराम शुभेच्छा राजेंद्रजी म्हणल्या बापू साहेब म्हणजे शब्द आहेत आम्ही त्यांना कधी पण कॉल केला म्हणजे कधी पण त्यांना मदतीचा हात मागितला तर ते कधीच नाही म्हणत नाही त्यांचा नेहमी होकार असते बापू साहेबांना पुढील वाटील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा नमस्कार माझं नाव अतुल बागर आज इथे मला एक चान्स मिळाला की मी आज बापू साहेबांना व्हायरस निमित्त शुभेच्छा देण्यासाठी आलो मला झायरी एरियामध्ये फक्त जवळपास किती चार ते पाच वर्ष होत आहेत परंतु जेव्हा संघामुळे आणि राजेंद्रजी आणि बाकी परिवारामुळे बापूशी आवडत होत्या असं वाटतं की त्यांचं रिलेशन खूप जुनं झालं खूप जुनं आहे खूप चांगली लहानपणापासूनची मैत्री एक त्यांचा स्वभाव इतकं भारी आहे आणि लगेच म्हणजे मन विसरून बोलणं चांगलं वगैरे मदत करणं किंवा स्वतःहून विचारपूस करणं हे खूप भारी गोष्ट आहे त्याच्यामुळे बापूंना माझ्या शुभेच्छा आणि त्यांच्या पुढील त्यांना नक्कीच यश मिळेल देवाकडे आज आम्ही सर्वजण बापूंना वाढदिवसांच्या शुभ आशीर्वाद घेण्यासाठी आलेलो आहोत आणि बापूंचा हे अतिशय उल्लेखनीय आहे त्यांचा जो शब्द असतो त्यांचा जो स्वभाव आहे हे सगळ्या लोकांना घेऊन पुढे जाण्याची जी वाटचाल आणि पुढे जाण्याचा त्यांचा जो स्वभाव आहे तो आम्हाला सर्वांना आवडतो आम्ही सगळेजण आज त्यांना या वाढदिवसाच्या कार्य व्हावं त्यांना खूप खूप शुभेच्छा आणि काही दिवसातच आपण नगरसेवक झालेलो बापूंना बघूया धन्यवाद आम्ही सर्वजण स्वातंत्र्यवीर सावरकर ज्येष्ठ नागरिक संघ दायरी तिथले सर्व सभासद आहोत आमच्या संघाला नेहमीच बापूसाहेब खोकळे पाटील ते नेहमी सहकार्य करतात या आज त्यांना सदोतीस वर्ष पूर्ण झाले त्यामुळे आमच्या संघातर्फे त्यांना शुभेच्छा आणि त्यांचं पुढील काळ असच त्यांची उत्तरोत्तर प्रगती व्हावी हीच इस ईश्वर प्रार्थना आणि असंच त्यांनी आमच्या संघाला सहकार्य करत जावं हीच आमची अपेक्षा धन्यवाद बापूंचा वेगळा परिचय म्हणजे बापूंचे पूर्वज ज्यांना खुद्द शिवाजी महाराजांनी मुलकी पाटीलकी या ठिकाणी बहाल केलेली होती आणि बापूंच्या आजीपर्यंत तो विषय चालू होता बापूंच्या आजोबांनी नंतर इथं दुसऱ्या परिवाराला पाटीलकी दिलेली आहे असे सामाजिक दायित्व असलेले हे परिवार बापूंचा हा गेली पिढ्यान पिढ्या नमस्कार माझं नाव प्राज जयवंत बिलारे माझा आणि बापूसाहेब खोकळेंचा गेली आठ दहा वर्ष मैत्री आहे आमची शिववंदना मित्र परिवाराच्या माध्यमातून आपण डायरीमध्ये किल्ले स्पर्धा घेत असतो लहान मुलांना शैक्षणिक साहित्य देत असतो पर्यावरणासाठी आपण झाड्या लावण्याचा कार्यक्रम घेत असतो या सर्व कार्यामध्ये आम्हाला अनेक अडचणींना सामोरे जावं लागतं अडचणी कोणत्या तर फ्लेक्स लावण्यापासून ते प्रशासनाची परवानगी घेण्यापर्यंत आणि ट्रॉफीची सोय करण्यापासून ते कार्यक्रमाची प्रचार प्रसिद्धी करण्यापर्यंत अडचणी जरी शंभर असल्या तरी आमचा हक्काचा माणूस माननीय श्री बापूसाहेब पोकळे पाटील हेच आहेत प्रत्येक अडचणींना ते आमच्या पाठीशी खंबीरपणे उभा असतात आणि माझ्यासारख्या अनेक तरुणांना ते मोलाचे अशी मदत आणि सहकार्य करत असतात बापू साहेबांना या वाढदिवसानिमित्त मी त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि धायरीमध्ये एक अत्यंत प्रामाणिक हिंदुत्ववादी कार्यकर्ता हा लोकप्रतिनिधी व्हावा ही सदिच्छा धारेश्वर महादेवाच्या चरणी अर्पण करते आज माझा वाढदिवस ही सर्वजण मित्रमंडळी परिवारातली लोक मला आज फोनवर मेसेजद्वारे आणि साक्षात येऊन मला भेटून शुभेच्छा देत देत आहेत तरी सर्वांचे मी खूप मनापासून आभार मानतो मी गेले सात आठ वर्ष समाजसेवा हे एक ध्येय ठेवून अविरत काम करत आहे जनतेच या कार्य या कार्य कार्यकार जनतेची सेवा से करण्याची मला माझ्या वडिलांकडून माझ्या माझ्या परिवाराकडून मला प्रेरणा मिळाली आहे कारण की माझा परिवार हे समाजसेवेमध्येच आतापर्यंत काम करत आलेलं आहे तिथून माग आमच्या शिवाजी आपले जे छत्रपती शिवाजी महाराज आहे त्यांनी जे आमच्या परिवाराला मुलगी पाटील की बहाल केलेली होती ती आमच्या पाटील आलेले आहेत ते आमचे आजोबा पंजाब पर्यंत पाटील चालत आलेली आहे आणि इथूनही पुढे आमचे जे आता जो काही आमचा सामाजिक फोनवर मेसेजद्वारे आणि साक्षाती ओंना मला भेटून शुभेच्छा देत देत आहेत तरी सर्वांचे मी खूप मनापासून आभार मानतो मी गेले सात आठ वर्ष समाजसेवा हे ध्येय ठेवून अविरत काम करत आहे जनतेच या कार्य या कार्य कार्यकार्यामध्ये जनतेची सेवा से से करण्याची से मला माझ्या वडिलांकडून माझ्या सुद्धाकडून माझ्या परिवाराकडून मला प्रेरणा मिळाली आहे कारण की माझा परिवार हे समाजसेवेमध्येच आतापर्यंत काम करत आलेलं आहे ते छत्रपती शिवाजी महाराज आहे त्यांनी जी आमच्या परिवाराला मुलगी पाटील केलेली होती ती आमच्या पाटील आलेली आहे ते आमचे आजोबा पंजाबपर्यंत पाटील चालत आलेली आहे आणि इथूनही पुढे आमचे जे आता जो काही आमचा सामाजिक वारसा असे मला सोसायटीचे नागरिकांचे फोन येतात आतापर्यंत मी ती सेवा पुरवत आहे आणि इथून पण पुर, पुढे पुरवत राहील आणि आता धायरीचे बऱ्यापैकी एक प्रामुख्याने महत्वाचा विषय आहे तो डी पी रोडचा विषय आहे तसेच जे काही अंतर्गत रस्ते आहेत पाण्याच्या लाईन डेव्हलप होणे गरजेचे आहे अजून कचरा संबंधित बरेच प्रश्न असतात परत पावसाळी पावसा पावसा पावसाळ्यामध्ये रोड वरतून पाणी वाहत जातं ते पावसाळी लाईनीचे नियोजन करायचं आहे हे असे आ, बरेच निव, निवेदन मी सरकारपर्यंत शासनापर्यंत पोहोचवलेले आहे आणि त्याचा पाठपुराव पण आतापर्यंत चालू आहे आणि काही दिवसांमध्ये काही महिन्यांमध्ये हे पाठपुरावा करून मी ही कामे बऱ्यापैकी जास्तीत जास्त करून घेणार आहे पाठपुरावा करून आगामी जे आता इलेक्शन येईन तर जनतेने मला म्हणजे आपल्या मतरूपी आशीर्वाद द्यावा कारण की मी आतापर्यंत समाजाचे काम करतच आलेलो हो, आहोत आणि इथून पुढेही करणार आहोत पण ज्या जनतेच्या काही अपेक्षा असतील मूलभूत गरजा असतील ते मी शंभर टक्के पूर्ण करणार फक्त एक मला चान्स मिळावा हो। ही मला अपेक्षा आहे जनतेकडून बस एवढंच माझं म्हणणं आहे चान्स दिला की मी एकदा प्रतिनिधित्व हातात आलं की आपल्याला का एक कामाला एक पिकअप मिळतो आ, या पद्धतीने काम करण्याचे एक उत्साह निर्माण होतो आणि एक अधिकार तयार होतो जेणेकरून आपण शासनापर्यंत जाऊन ते काम ओढून आणू शकतो आणि करून घेऊ शकतो ही ग्वाही देऊ शकतो मी आणि बऱ्यापैकी डीपी रोड असतील काही प्ले ग्राउंड असतील नाना नानी पार्क असतील टी पी प्लांट असेल जे पाणी स्वच्छता करण्यासाठी जे आता पाण्याचे बऱ्या प्रमाणात अडचणच आहे तरी माझं एक स्वप्न आहे की आपल्या भागा नरे भागाचे यासाठी एक एस टी पिल प्लांट उभा राहावा आणि जे रॉ वॉटर जे रॉ वॉटर आहे ते पाण्याचं फिल्ट्रेशन होऊन इतर झाडांना किंवा इतर ठिकाणी ते पाणी यूज केलं जावं हे माझी एक संकल्पना आहे आणि वरिष्ठांचं खूप चांगलं सहकार्य आहे डोंब्राना तापकीर असेल आमचे आमदार तसेच मुरल्यांना मोळ असतील दादा पाटील असतील धीरजी घाटे असतील व आमचे खडकवासला मतदारसंघाचे अध्यक्ष सचिन भाऊ मोरे यांचे सर्व सर्वांचे मार्गदर्शने मला वेळोवेळी लाभत गेलेले आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली प्रत्येक वेळेस मी काम करत आहो आहे आणि त्याचप्रमाणे काही आडे अडचणी आल्या की या सर्वांना मी फोन करून हे काम कसं करायचं ते काम कसं करायचं असे असे मला अडचण येते मग ते पुढं फोन लावून काही अडचणी सोडवतात आणि मी माझ्या पद्धतीने फॉलोअप घेऊन हे काम करून घेतो त्यांच्या आणि या सर्व मित्रमंडळी जे मला भेटण्यास आले आहेत प्रत्यक्षात भेटण्यास आलेल्या आहेत आणि काहींनी फोनवरून शुभेच्छा दिल्या काही मेसेजवरून शुभेच्छा दिल्या त्याबद्दल मी सर्व मित्रमंडळींचे आपण नातेवाईक सहऱ्यांचे सर सर्वांचे मनापासून आणि शुभेच्छा दिल्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार धन्यवाद पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला ला वर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा